नमस्कार. 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर देशाच्या राजकारणात नक्की कोणते बदल झाले? 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे 282 खासदार निवडून आले होते. NDAतील भाजपच्या मित्रपक्षांसह इतर सगळ्या पक्षांचे मिळून 263 खासदार निवडून आले होते. भाजपला लोकसभेत क्लिअर मेजॉरिटी मिळाली होती. 2014 साली भाजपला सरकार स्थापन करण्यासाठी इतर कोणत्याही पक्षाची गरज लागणार नव्हती. भाजपने NDAतील मित्रपक्षांसह सरकार स्थापन केलं होतं. या सरकारला 336 खासदारांचा पाठिंबा होता, तर विरोधात 209 खासदार होते. 2014च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेससह इतर कोणत्याही विरोधी पक्षाचे एकूण खासदारांच्या 10% म्हणजेच 55 खासदारही निवडून आले नसल्यामुळे 2014 ते 2019 ह्या काळात विरोधी पक्षांना साधं लोकसभेचं विरोधी पक्षनेतेपदही मिळालं नव्हतं. 2014च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे 44 खासदार निवडून आले होते. 2009च्या तुलनेत 2014मध्ये काँग्रेसचे तब्बल 162 खासदार कमी झाले होते. या उलट भाजपचे तेवढेच म्हणजे 166 खासदार वाढले होते. 2014ची लोकसभा निवडणूक भाजपने मोदींच्या नेतृत्वाखाली लढवली होती आणि भाजपला कधी नव्हे एवढं मोठं यश मिळालं होतं. त्यामुळे साहजिकच सगळी सत्ता मोदींच्याच हातात एकवटली होती. जरी म्हणायला भाजपचं किंवा NDAचं सरकार असलं तरी सबकुछ मोदी अशीच परिस्थिती होती. 2014च्या तुलनेत 2019मध्ये भाजपच्या खासदारांमध्ये अजून 21 खासदारांनी वाढ होऊन 2019मध्ये भाजपच्या खासदारांची संख्या 303 पर्यंत वाढली होती. NDAतील सगळ्या मित्रपक्षांचे मिळून 353 खासदार निवडून आले होते, तर सगळ्या विरोधी पक्षांचे मिळून 192 खासदार निवडून आले होते. 2019ची लोकसभा निवडणूकही भाजपने मोदींच्याच नेतृत्वाखाली लढवली असल्यामुळे आणि परत पहिल्यापेक्षाही अजून जास्त मोठं यश भाजपला मिळालं असल्यामुळे परतही सबकुछ मोदी अशीच परिस्थिती होती. 2019 ते 2024 ह्या काळातही केंद्रातली सत्ता मोदींच्याच हातात एकवटलेली होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीतही काँग्रेससह कोणत्याच विरोधी पक्षाचे एकूण खासदारांच्या 10% म्हणजेच 55 खासदार निवडून आलेले नसल्यामुळे 2019 ते 2024 ह्या काळातही विरोधी पक्षांना साधं लोकसभेचं विरोधी पक्षनेतेपदही मिळालं नव्हतं. 2014 ते 2019 ह्या काळामध्ये लोकसभेत भाजपकडे स्वतःचंच पुरेसं संख्याबळ असल्यामुळे लोकसभेत विधेयकं पास करताना भाजपला कोणतीच अडचण येत नव्हती.
राज्यसभेत भाजपकडे स्वतःचं पुरेसं संख्याबळ नसल्यामुळे राज्यसभेत विधेयकं पास करताना भाजपला मित्रपक्षांची गरज लागत होती. परंतु सरकार स्थापन करण्यासाठी लागणारं पुरेसं संख्याबळ भाजपकडे स्वतःकडेच असल्यामुळे आणि तरी भाजपने मित्रपक्षांना सत्तेत सहभागी करून घेतलेला असल्यामुळे राज्यसभेत विधेयकं पास करताना भाजपला मित्रपक्षांकडून मदत होत होती. त्याचबरोबर भाजपकडे स्पष्ट बहुमतातलं सरकार असल्यामुळे विरोधी पक्षांकडूनही कधी उघडपणे तर कधी मतदानाला गैरहजर राहून भाजपला राज्यसभेत विधेयकं पास करताना मदत होत होती. त्याचमुळे 2014 ते 2024 ह्या काळामध्ये मोदी सरकारला दहशतवाद विरोधी दुरुस्ती विधेयक, नागरिकत्व सुधारणा विधेयक, कलम 370 रद्द करणारं विधेयक अशी अनेक महत्त्वाची विधेयकं राज्यसभा आणि लोकसभेत मंजूर करून घेता आली. कधी विरोधी पक्षांच्या खासदारांना निलंबित करून विरोधी पक्षांचं संख्याबळ कमी करूनही विधेयकं मंजूर करून घेण्यात आली होती. सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांना इलेक्शन कमिशनरच्या निवड समितीतून वगळण्याचं विधेयकही अशाच प्रकारे मंजूर करून घेण्यात आलं होतं. परंतु 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या निकालाने मोदींसह भाजपलाही धक्का दिला. भाजपच्या खासदारांची संख्या 303 वरून 240 पर्यंत खाली आली. भाजपच्या खासदारांची संख्या तब्बल 63 खासदारांनी कमी झाली. 2014 आणि 2019 मध्ये स्वतःच्या एकट्याच्या जोरावर बहुमत असलेल्या भाजपकडे आज लोकसभेत बहुमतासाठी 33 खासदार कमी आहेत. भाजपचं मोदींच्या नेतृत्वाखाली सध्याचं केंद्रातील सरकार NDAतील मित्रपक्षांच्या 53 खासदारांच्या पाठिंब्यावर सत्तेत आलेलं आहे, ज्यामध्ये चंद्राबाबू नायडू यांच्या तेलुगू देशम पक्षाचे 16 खासदार आहेत, तर नितीश कुमार यांच्या जनता दल युनायटेडचे 12 खासदार आहेत. म्हणजेच मोदींच्या नेतृत्वाखालील सध्याच्या केंद्र सरकारचं अस्तित्व हे पूर्णपणे चंद्राबाबू नायडू यांच्या तेलुगू देशम पक्षावर आणि नितीश कुमार यांच्या जनता दल युनायटेड ह्या पक्षावर अवलंबून आहे. आपण इंडिया आघाडीतील पक्षांचे खासदार पाहिले तर काँग्रेसचे 99 खासदार आहेत, समाजवादी पक्षाचे 37 खासदार आहेत, तृणमूल काँग्रेसचे 29 खासदार आहेत, द्रमुकचे 22 खासदार आहेत, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे 8 खासदार आहेत, ठाकरेंच्या शिवसेनेचे 9 खासदार आहेत, कम्युनिस्ट पक्षाचे 4 खासदार आहेत, लालू प्रसादांच्या जनता दलाचे 4 खासदार आहेत, आम आदमी पक्षाचे 3 खासदार आहेत आणि इतर बाकी सगळ्या पक्षांचे मिळून 19 खासदार आहेत. महाराष्ट्राचं उदाहरण घेतलं तरी फोडाफोडीच्या राजकारणाचा लोकसभा निवडणुकीत काय परिणाम झाला हे आपण सगळ्यांनी पाहिलेलंच आहे. आणि ज्या ज्या लोकांच्या काही ना काही अडचणी होत्या ते लोक ऑलरेडी फुटून भाजपबरोबर गेलेलेच आहेत. त्यामुळे इंडिया आघाडीतील कोणताही पक्ष सध्या तरी भाजपबरोबर जाईल असं वाटत नाही. त्याचबरोबर यातील कोणत्याही पक्षाचे खासदार फुटण्याची शक्यताही बिलकुल वाटत नाही. अपक्ष, इंडिया आघाडी आणि NDAमध्ये नसलेल्या पक्षांचे 16 खासदार आहेत, ज्यातील 1-2 खासदार अगोदरच काँग्रेसचे सहयोगी सदस्य झालेले आहेत.
MIMचा एक खासदार आहे जो भाजपबरोबर जाण्याची बिलकुलही शक्यता नाही. समजा राहिलेले 12-13 खासदार आपल्याकडे वळवण्यात, भाजपमध्ये विलीन करून घेण्यात भाजपला यश आलं तरी भाजपला स्वतःच्या बळावर बहुमताचा आकडा गाठता येणार नाही. म्हणजेच हे सरकार पुढची 5 वर्षे नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्या जनता दल युनायटेड आणि तेलुगू देसम ह्या प्रादेशिक पक्षांच्या पाठिंब्यावरच टिकेल आणि त्यासाठी नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांना विश्वासात घेतल्याशिवाय सरकारला कोणताही मोठा निर्णय घेता येणार नाही. विशेषतः नवीन कायदे करताना, घटना दुरुस्ती करताना ह्या सरकारला नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांना विश्वासात घ्यावंच लागेल. दुसऱ्या बाजूला विरोधी पक्षांच्या खासदारांमध्ये खूप मोठी वाढ झालेली आहे. 545 खासदारांच्या लोकसभेत 250 पेक्षा जास्त विरोधी पक्षांचे खासदार असतील. 2014 ते 2024 या काळामध्ये विरोधी पक्ष सतत पराभूत मानसिकतेतच जाणवत होते. पण 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर जरी सत्ता मिळाली नसली तरी अनपेक्षितपणे मिळालेल्या चांगल्या यशामुळे विरोधी पक्षांचा आत्मविश्वासही वाढलेला आहे. मागची 10 वर्षे लोकसभेत विरोधी पक्षनेताच नव्हता, आता लोकसभेत विरोधी पक्षनेता असेल. राहुल गांधी लोकसभेचे विरोधी पक्षनेते असतील. मागची 10 वर्षे विरोधी पक्ष नेत्याशिवाय सरकार चालवणाऱ्या केंद्र सरकारला आता बदललेल्या परिस्थितीत राहुल गांधींनी विचारलेल्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करता येणार नाही. त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची सभागृहात आणि सभागृहाबाहेरही उत्तरं द्यावी लागतील. विरोधी पक्षनेते म्हणून राहुल गांधी सरकारकडे कोणत्याही महत्त्वाच्या मुद्द्यांवर सभागृहात चर्चेची मागणी करू शकतात. विरोधी पक्षनेते म्हणून राहुल गांधी संसदेच्या आणि सरकारच्या अनेक महत्त्वाच्या समित्यांचे सदस्य असतील, ज्यामध्ये मुख्य निवडणूक आयुक्त, CBIचे संचालक यांची निवड करणाऱ्या निवड समितीचाही समावेश असेल. राज्यसभेतही स्वतःच्या जोरावर बहुमत नसलेल्या भाजपला सरकार चालवताना मित्रपक्षांना आणि विरोधी पक्षांना विश्वासात घेतल्याशिवाय कोणताही महत्त्वाचा निर्णय घेता येणार नाही. कोणतंही विधेयक लोकसभेत आणि राज्यसभेत मांडता येणार नाही. आत्तापर्यंत सबकुछ मोदी अशाच प्रकारे चालणारं सरकार आता पक्षातील लोकांना, मित्रपक्षांना आणि विरोधी पक्षांना विश्वासात घेऊन सामूहिकरित्या चालवावं लागेल.